ओ डेपुटी मारा ना राव,
मारण डेपुटी म्हणतोय त्याला एक फाटका तर सध्या ठेवून एक त्याला.
अरे फटका नाही मारा म्हणत, फटका मारा म्हणा, दोन त्या ठेवून दिल्या असत्या.
मग
बाजाराने सकाळपासून दीड जीबी नेट संपलंय बरं का. महिन्याचा बॅलन्स मारतो मी, दुपारपर्यंत सगळं दीड जीबी संपून टाकतो आणि दुपारच्या पुढे परत मला डाटा ऍड करायला येतो आणि रोजचं चालू आहे असं.
मारा ना, नाही तर हॉटस्पॉट द्या.
आणि काही नाही, त्या गाड्या लहान आल्या पोरांच्या, त्या गाड्या बघायच्या, ते काय ते काय याचं काय कार्टून पोकमान रील वगैरे बघायची.
रील इंस्टा लहान राहिला का तू आता? ठीक आहे
द्या पाहू, नाही तर हॉटस्पॉट द्या.
तू गप बसतो का नाही तर तुझ्या स्पॉटवर असा हॉट दान कधी येईन ना, मग तू हॉटपॉट विसरशील. बंद करते.
पण कर ना
चला समोसेवाले, चला समोसेवाले, चला
कोण आरडत रे? समोसेवाला? गावात समोसेवाले यायला लागले का?
चला समोसेवाले.
असं काय एवढं ते झाले अरे झाले
अरे हे जाले जाले जाल्या ए जालो समोसे धंदा चालू केला काही नाही.
दिसतोय काहीतरी. ये ये
मागा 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 ये ये ये
लयच रागत गातो तो.
काय म्हणता रे पुढे?
बस बस बस. काय काय की तू
समोसे चालू केलेत.
आईला झाल्या
काय सांगतो?
हा
थांबाऊ डेपुटी, मला न सांगता चालू केलं रे तो पार्टनरशिप मध्ये केला असताना चौ आपण धंदा.
गप श्याम्या, आतापर्यंत लय धंदे केले तुझ्या तुझ्या संघ, सगळे हेच गेलेत, फेलच गेलेत, त्याच्यामुळे मी माझा धंदा चालू केलाय.
हम्म मग तू डब्यात चालू केला काय?
मग काय गमेला चालू करायचा होता काय?
पण श्यामा एवढं मात्र खरं आहे, त्याच्या त्याच्या तुझ्या बरोबर लय धंदे डुबले, पण बरं झालं काय का व्हायना चालू केले.
हा काय म्हणजे समोश्या,
काय काय चालू काय केले एकदा म्हणून दाखव ना, लयच भारी आवाज येतो.
हा
मन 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 बरं
म्हण म्हण म्हण.
समोसे वाले.
अरे काय धावा आपला तू.
झाल्या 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 भारी आहे, पण दिवसाचं जर शंभर वाड्या वेळा तो वोट वाकडा होईल रे. काय करून काय कर ते आता नवीन भोंगे आलेत ना, भोगा घे आणि त्या भोंग्याने चालू कर.
नाही नाही याची सर काय भोंगायला येईल काय वाटतंय नॅचरली.
पण आबा काय म्हणा, पोरांनी काहीतरी चालू केलं
कस काय
चालू केलं चालू केलं.
आणि अन्नदानाचं काम करतोय, लोकांना खा खातेत बी.
बघू
लोक सुखी होते ना त्याचे.
हम्म बरं बघू दे ना त्याला, मित्र आहे तो, बघू दे ना किती कसे करतोय काय.
बघू दे ना, बघू दे ना त्यो.
बघायची बघ
चांगलेच केले हो.
हा भारी आहे तुला.
लाली
चांगलं
ए झाले एक दे रे.
थांब ना, गडबड नको करू, ठीक आहे?
गप आहे.
दे इकडं
पण ज्याला शिकला कुठं?
कशाला
खायला दे ना.
खायला असतेत काय? पैसे दे मग.
अरे मग देणार ना मग, काय फुकट खाणार आहे काय मग?
काय देईन ना पैसे त्यो, ते मागवतोय म्हणल्यावर देईन ना त्यो.
फुकट खाणार आहे का? फुकट खाणार आहे कोणी इथं? दे इकडं.
दे त्याच्याकडे दे, खाऊ दे, बघू दे ना त्याला.
अरे भवानी नाही झाली श्यामी अजून, असं काय करतो? आधी भवानी करा भाऊ डेपुटी.
अरे मग भवानीच करणार आहे आम्ही, येड आहे का काय तू? हा बघू इकडं.
अरे तू त्याला कमी समजतो काय, बागायतदार माणूस आहे गावातला त्यो, जरी काय पेरीत नसला तरी.
हा तू टेन्शन नको घेऊ, लयच भारी. दर टिकू घे समोसा घे.
ए अरे काय करायचं, मी जेवून आलतो.
हा मिरच्या बी आणल्यात त्यांनी, भारी. हा चालेल मिरच्या बी.
मिरच्या कमी खाया, मिरच्या कमी खाया.
हा धरा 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 डेपुटी धरा.
मला पण का, मी जेवून आलतो रे.
अहो घ्या घ्या, काय नाही का आपल्या जालूची आपल्या धंदा नाही करायचा कसं करायचं आपण? हा घ्या आबा, घ्या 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 आबा.
अरे वा, झालं बी का?
घ्या,
अरे वा,
हम्म घ्या.
त्याचा आग्रह आहे.
आणि जालू तू बी खाई एक धर.
भारीच केल्या.
अरे खाय, अरे खाय खाय मित्राकडून खाय, एवढं काय.
नको, मी नंतर खाईन, इकल्यावर खाईन.
आणखी मिरची बी घे तुला मोठी,
मस्त गेलो.
हा एकच नंबर.
नाहीतरी सवय तुला मिरच्या खायची.
हे झाल्या भारी झाले बरं का.
हा
सुगंध बिगंध लय भारी येते.
अरे खाय ना.
मी नंतर खाईन, तू आता याचे पैसे दे मला.
बरं मिरची दे ना एक मिनिट, कुठे गेली?
हा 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 कस काय डेपुटी?
ए झाल्या पोरांचे भांडणं चालले, त्यांना दिले का नाही तिकडं?
नाही आता मी शाळेकडे जाणार आहे ना डेपुटी, ते शाळा भरली ना दुपारची सुट्टी सुटली का ते जाऊन बसणार आहे, मस्त धंदा होईल माझा.
कोणाला? हा हा झाल्या तुला सांगू, चव लागली ना गावात, गावात खायची समोसे लोक तुझी वाट बघतील आणि टेस्टी आहे समोसा श्याम्या.
हा हा
एक नंबर, मी तेच म्हणणार होतो.
हा
लयच भारी गेला झाला तो.
आज आज कसं आहे माझा
लयच भारी झाला,
हा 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 मसाला वगैरे
चांगलं.
एकदम एक नंबर झाला बरं का.
वापरतो काय?
हम्म चांगला.
बरं डेपुटी शा श्याम्या पैसे देणार चल ना जायचे, मला उशीर होते रा. असं धांदेवाल्या माणसाने बसले ना सर इकत नाहीत भाऊ, पाटक्या शिकते
होय
श्यामा देऊन टाक पैसे.
म्हणजे मोकळं होईन.
द्या डेपुटी, द्या पैसे.
अरे भाऊ मी तसा झालो, माझ्याकडे एक रुपया नाही. येडा आहे काय तू? समोसे खाऊ घाल मला पैसे माग.
डेपुटी मी म्हणलं चांगलं, पैसे पैसे म्हणलं नाही झालं नाही साथ केलं नाही.
तू ह्या हे आहे ना गोड बोल्या दलाल्या बंद कर, माझ्याकडे हात नको करतो. माम आपल्या हातात कोण दिलं?
यांनीच दिलं.
हा झाल्या आम्ही घेतला डबा तो हातून, हा मग पैसे त्याच्याकडून घ्यायचे, आपला काय संबंध आहे?
नाही घेतला
हा नाही नाही, आईला पुढचा समोसा खाऊ नको आता.
श्याम्या पैसे दी.
खा खा तुम्ही आता घ्या तो तोडला आहे खा ना, देईन श्याम्या पैसे.
हा बा द्या तुम्ही, द्या पैसे द्या.
पैसे दे. तो डोकं फिरलं काय? मी म्हणलं होतं काय तुला?
ए त्या म्हाताऱ्या माणसाला पैसे द्यायला लावतो का श्याम्या? दे दे,
हा हा बा मी खात्यात काही नाही वाटलं तुम्हाला.
ए धर भाऊ तुझा समोसा.
खा तुम्ही खा, आता खाल्लाय अर्धा, देईन श्याम्याचं.
तुझ्या बस बघ
काय चालेल ना?
ए दे ना भाऊ, मिरच्या खातो दाना दन समोसे खातो, पैसे दी.
ठीक आहे. माझ्याकडे कुठे पैसे आहे? ठीक आहे तुला माहित नाही रे. ठीक आहे ठीक आहे ना पैसे पैसे
मग
नाही, माहित नाही माझ्या चारशे रुपये तिथे.
मग काय झालं हात लावायचा माझ्या डाब्याला लय भोसनाने वाटिले.
ए श्याम्या तुझ्याकडे जर पैसे नव्हते तर कशाला ते सकाळ सकाळ भावाने केलं रे?
हा मी माझी इकली असते गावात,
ए जायला जाऊ दे आता, मित्रांनी खाल्लेत, जाऊ दे मित्रांनी खाल्लेत, जा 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 जा,
मग जाऊ दे ना, मित्रच आहे तेवढं काय रे. हा जाऊ दे, मित्रांनी खाल्ले असं म्हणणं जाऊ दे.
काय मित्रांनी खाल्ली तुझ्या सारखे लय असे लोक गावात.
हा ना एक दिन अजून.
हा होय जाऊ डेपुटी, आता मी खालच्या गलीला जातो.
हा जा जा जा. आणि धन्यवाद तुझा याच्याबद्दल धन्यवाद. पैसे मागायला नको येऊ माझ्याकडे, ते श्याम्याने झाले तर.
हम्म
तुझ्याकडे पैसे नसलं कशाला हे करतो रे उगाच आपलं?
खावा का नाही असं झालंय बा डेपुटी तुमचं तर.
असं असं वाटत होतं समज यांचे ते काय.
हा
खावा का नाही खावा म्हणजे?
देठा सगळं मिरची आणली, खावा का नाही बघितलं का?
हा धर हे बी खा, खा अजून हे धर काय हे धर
धर धर, खा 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 खा.
तुम्हाला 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 नाही आवडलं?
मिरची अर्धी उष्टी.
अहो बिनलाज आहे ते, तुम्ही खाऊन घ्यायचं, बिनलाज आहे ते.
अरे काय राव ते.
डेपुटी इथं बसलात होय तुम्ही?
काय झालं मग?
मी पाराकडे बघितलं तुम्हाला, समोसे घेऊन आलोय.
कुठं बघ समोसे कालच खाल्लाय, नको आता मला समोसा.
अहो वेगळी टेस्ट आहे आज, वेगळा मसाला बनवला होता, मी खाऊन तो बघा.
वेगळा मसाला एवढे इतके समोसे झाल्या.
हा
पण हे काही म्हणतो भारी केलं गड्या तू आहे ना, हे समोसेचं काही काय ना उद्योगाला लागला दिवसभर किती कधीत
हम्म? हा इकत येत पाचशे सहाशे रुपयाची.
पाच सहाशे रुपयाचे बरे, मग दोन तीनशे रुपये तर नफा आहे असं बोंबला हिंडण्यापेक्षा.
हा हा
ऐक ना,
हा कशी टेस्ट? मस्त वाटून गोटून लावलाय मसाला.
कालच्या सारखाच एवढं काय वाटलं नाही, तू वेगळं म्हणलं काय?
हा हा बघा आता वाटाणे वापरले आज मी त्याच्यात.
अरे हा काल वाटत नव्हते.
हा
हम्म छान आहे.
चले येऊ का मग?
पैसे पैसे द्यायचे घ्यायचे.
नाही नाही, आज मायातर्फे तुम्हाला.
अरे वा, धन्यवाद. असाच प्रगती करत राहा, असाच मोठं आज डबा दिसतोय, उद्या मोठी पेटी दिसन तुझ्या हातामध्ये.
होय हो, सोन्यासारखे बोलले डेपुटी तुम्ही मला.
हा, मी सोन्यासारखंच बोलतो, सोन्या माझ्यासारखं बोलतो. जा जा.
हो ना, येऊ का मग?
हम्म, धन्यवाद बरं का.
हा.
कालच्या पेक्षा चौदार वेगळी रे पण आज.
नाच नका करू.
कोणाचा समोसा का तू? हा जाऊ दे, आपल्याला समोसा खायला भेटला ना.
अरे अरे श्यामरावला भोकती काय तू? अरे
काय झालं श्याम्या?
अरे ती कुत्री बघ ना भोकती मला.
बरं झालं भोले वाढू बघतोय तुला मी सापडणारच रे.
काय झालं?
काय नाही, तुझ्यासाठी आवडीने मी समोसा आणला होता म्हणून.
काय सांगतो?
हा बघ खाऊन.
आईला आईला भारीच रे.
हा हा मग त्याला काय होती, इथंच खाऊ.
रस्त्याचं खाऊ हे, इथेच खाऊ. त्याला काय होत, कोण पाहत आहे घरी?
हा घे खाऊन, मस्त आहे ना?
आईला एकच नंबर हा.
हा चल जाऊ का मग?
किती तुला पाहिजे?
हा अरे बघ आता मित्राकडून पैसे घेत असतेत काय श्याम्या कुठे.
हा आईला खरंच मित्र आहे माझा. अजून एक दे ना.
अजून एक देऊ?
हम्म बघा.
नाही तुला द्यायलाच पाहिजे ना अजून एक. तू आपला मनाचा माणूस दिलदार <laughs> श्यामराव.
हा चल.
अ झाले भाऊजी, इकडे या. कुठे चालले एवढ्या घाई घाईत?
काय नाही, मला समोसे विकायचं पडलंय.
अय्यो, तुम्ही समोसे विकायला लागले होय?
हा दाखव.
दाखवा ना. हा.
पाहिले का?
अय्यो, मला बघू दे नाही खाऊ.
<laughs> नाही नाही, ते खायचे नाहीत.
अहो, खाऊ द्या ना मला, असं काय करता?
अगं बाई, ते खायचे नाहीत,
मग खायचे नाही तर काय पुजायचे का?
विकायचे विकायचे.
अहो रोज माझ्या इथं वीस रुपयाचा चहा पिऊन जाता फुकट फाकट, स्पेशल दुधाचा. पोहे खायला ये, उपमा खायला ये, शिरा खायला ये, खायला कसं माजदार दिसतं. खाऊ द्या ना मला.
बस लय बोलले आता.
हा.
दर बघ खाऊन एकदा टेस्ट कशी.
हो एखादी काय होतं, अजून एक दाखवा.
हा खा, दोन खा. <laughs> भारीत ना?
नाही भारी टेस्ट आहे हो.
<laughs> तुम भी क्या याद करोगे. जाऊ का?
आणखीन दोन तीन ठेवून जाता.
<laughs>
अहो, पैसे नाही लागत का? आ झाले भाऊजी, भैया पैसे नेले नाही.
काय आबा,
काय म्हणतो बाबा?
हे घ्या समोसे. मी आज सगळ्या गावाचं मन आहे ना तृप्त करणार आहे समोशाने. हा हा
हा का? अरे समोसे तर लय भारी आज, कलर बिलर एक नंबर. हा
डिझाईन बिझाईन मस्त काढली, मसाला भारी वापरला मी आज.
हा ना, नाही नाही तू बनवणंच भारी.
हा
आणि एक लक्षात घे, अशीच क्वालिटी ठेव, लय गिराईक चालून घरी येईल तुला.
हा हा चालूनच येतात घरी.
हा, आणि ऑर्डर बिर्डर येतात बरं का, लग्नाचे, बारशेचे.
काय सांगता?
हा तू असं एक नंबर, म्हणजे कालच्या पेक्षा भारी आज.
चालतं, येऊ का मग?
हा हा ये ये ये.
ठीक आहे, तू एक काम कर, तू आता संडासमध्ये जाऊ नको, मला पाच पाच मिनिटाला जावं लागेल. अरे पण हे असं झालंय काय नेमकं?
दोनच मिनिटात जाऊन येतो मी.
अरे नको जाऊ तू, मला लगेच येते रे भाऊ, तू आज गेला ना लवकर येत नाही बाहेर, सगळ्या पारच्या भरून टाकल्यात. तू एक काम कर, यावग्या नसतो, यावग्याच्या घरी जा, यावग्या दारात सांग, पण तिथेच बस, वावरा फिवरात जाऊ नको. जर का तू दिसला कुठं कोणाच्या वावरात तर असं रे पिटीन तुला, जाय मला कळाली, जाय.
भाऊ का म्हणून आला काय आता? लयच कपडे मळाले रावले. काल धुतले आज मळाले. बरं आहे भाऊ तो. हा सुट्टी का वाजती? भाऊ आलो भाऊ मी लय पोटात. अयो बाबू, अयो बाबू, अयो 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 बाबू, अरे इथं आंघोळीचं दिसतंय झाल्या.
ओ आयुष्यभर माझ्या पोटात कसलं आई गो, ज्याला भुजीच्या समोशाने झालेल्या दलिंदरच्या. आई गो, आता काय करू? जाल्याचा तर दिसू दे आता मला जाऊन मेल्याच. आई गो, आई गो.
अयो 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 हो हा
हो अरे या बघितलं झोपलाय रे.
याला नाव
अरे बधीरे आहे, उठ उठ.
झाल्या झोपला काय? हा इथं आमच्या
काय झालं?
अरे अरे काय घातलंय तू असं काय घातलंय त्या समोश्यामध्ये?
झोपा मोडीला तंतू म्हणतो.
सगळं अख्खं गाव जार झालंय.
हा
हो सकाळपासून माझ्या दहा बारा वेळा झाल्यात. अयो अयो काय घात,
<laughs> फुकटचे जर समोसे खाल्ले ना असंच होत.
कोणी खाल्लं फुकटचं?
तुम्ही नाही खाल्ले का फुकटचे समोसे माझे?
अरे तो आणून दिला.
मी कुठं आनंद दिलाय? मी आपला चाललो होतो ऐकायला तर लगेच श्याम्याने डबा हिसकून घेतला आणि सगळ्याला वाटीला, धरा समोसा, धरा अन्न डेपुटी, धर ठीक आहे तुला समोसा.
अरे
मला म्हणतो धर तुला चटणी. हा तवा पैसे द्यायला पण हाताला जशा मुंग्या असल्या होत्या तुमच्या.
तवा नाही काय झालं आम्हाला, आजच्या समोशान झालंय.
ए ए श्याम्या, तुला सांगत असतो नको फुकट खात जाऊ ना, आम्हाला नको खावीच घालून जाऊ.
अहो त्यांनी जाणून आणून दिले आपल्याला आज.
हा असं सम समोसे जुलाब कस काय लागले? काय घातलं तर तो?
म्या <laughs> मी ते गोळ्या घातल्या होत्या आपल्या.
अयो कशाच्या कशाच्या गोळ्या?
जमाल जमाल गोटा घातला का काय?
हा जमल गोटा.
अयो डेपुटी
अरे काय मागात पडले गुल जुलाब.
वाटेल पाहिजे ना.
अयो अयो आवा का नाही राहिला मला सकाळपासून तर.
काय लाज वाटायला पाहिजे खायला, तुम्हाला लाज वाटायला नाही पाहिजे का? मला चांगली लाज वाटायला पाहिजे.
तरी बरं झालं थोडंच खाल्लं, सगळं खाल्लं असतं तर मी तर आलो बी नसतो इथवर.
बरे आले मग मला हाणायला इथपर्यंत.
अयो डेपुटी
लय अवघड झाला नालायक घे यो येणे ना पोटाची वाट लावली परवाई.
फुकटचं खाल्लं ना असंच होत.
मला तर नुसतं बुडबुड बुडबुड व्हायला लागलं.
फुकट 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 करतो.
किती पैसे झाले तुये?
हा
डे डेपुटी देऊन टाका पैसे सगळे त्याला.
किती पैसे झाले तुये?
हा द्या माय पैसे ऐंशी रुपये.
या अशांचं ना खाल्लेलं बरं नाही, यांचं बघितलेलं बरं.
हा पचणार नाही तुम्हाला.
गुगल नंबर सांग रे.
मला गुगल बिगल काय वापरीत नाही मी.
मग पैसे आहेत का कोणाकडे? तुमच्याकडे आहेत पैसे?
आहे माझ्याकडे आहे डेपुटी, आहे आहे बरं झालं.
मग किती आहेत? दे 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 दे. हा बघ, हे
हा, दे
नंतर देऊ भाऊ तुला
सगळ्याचे पैसे आले तर दर हे
शंभर देऊन टाका त्याला.
पैसे, पण दे पहिल्यांदा ती बाला टाक.
सगळ्याचे पैसे दे. हा
हे ते हे बघ, हे शंभर कालचे आणि हे शंभर आजचे भाऊ. हा, सगळे देऊन टाका त्याला.
हा.
आणि हे मागून शंभर घेऊन जा, दहा रुपयाच्या दोन दोन रुपयाच्या गोळ्याने तू दुकानातून, आणि सगळ्यांना एक एक वाट समोसा वाटल्यावानी. धरा तुम्हाला, धरा तुम्हाला, लगेच निवांत झोपा.
डेपुटी याला धरा, याला धरा, हा ना याला. अयो अयो अयो.
चला समोसेवाले, जादू समोसेवाले.
रांगोळ्यांचं कुठं ठेवा तरी आहे.
वा बघा बाबा सुगंधा भाई कामातच आहे. ये इकडे बस जरा.
काय हो शामराव?
अयो काय करते?
अहो काय कामामध्ये डिस्टर्ब करायला येतं, कामावरच होते. आता दिवाळी दसरा आलं, घर नको का आवरायला?
अरे हा बरोबर आहे.
कुठं चालले होते?
मी होय घोडेगावच्या बाजाराला चाललोय, म्हणलं जाऊन यावं थोडं जरा.
हम्म बाजाराला चालले?
हो
माझं एक काम करायला चालले तर.
आता बाजारात तो काय काम आहे, भाजीपाला तर भेटतो ना आपल्या गावात.
अहो स्टँड जवळ जाणारच आहे ना तुम्ही, मग ते गुलाबजामुन घेऊन या ना मला तिथून.
हा भारी असतात बरं का गुलाबजाम तिथले.
हा ना, अहो किती फेमस आहे ते, मला लय आवडतात माहिती का. मग याल ना घेऊन?
हा येतो ना, त्यामुळे मी बी दोन चार खाई नाही की नाही.
अहो दोन चार का, तुम्ही आणलं म्हटल्यावर तुम्ही सगळे खा, पण मला दोन चार खायला द्या फक्त.
किती आणायचे?
हा ना, अर्धा भर किलो.
अर्धा किलो? एवढं खाणार आहे का तू?
आता अर्धा किलो मध्ये येतात जरी किती, पंचवीस तीस पीस येतात फक्त.
बाबू मला दोन चार होय फक्त मग.
आता तुमची गाव पोट केवढं सुटत चाललं, जरा कमीच खावा गोड.
हम्म तेवढंच मला बी भरवायचा आनंद भेट नाही की नाही.
बरं जावा, येताना घेऊन.
हा अर्धा किलो आणायचे ना?
हा जाता ना?
आणतो ना,
मग आता काय राहिलं, पैसे लागताय का काय?
पैसे लागतात ना माय.
मग ते पैसे माझ्याकडून नाही खायची तुम्ही,
अगं माझ्याकडे असतं तर मग मी आणला असता ना, पण माझ्याकडे नेमकं नाहीत पैसे.
काही खरं नाही. बरं तर पिशवी पिशवी आहे का जवळ, का ती पण घेऊन येऊ?
नाही ना, पिशवी पण दे ना, पैसे बी दे पिशवी बी दे. हा
आमचंच आणायचं आणि आमचंच खायचं.
मज्जा गुलाबजाम श्याम्या.
धरा शंभर रुपये बस होती ना.
हा शंभर रुपयात कस खाई येईल?
आता तुम्हाला खायची तुम्ही अर्धे टाका ना.
असं कुठं असतं का? <laughs> दोनशे.
लवकर या आपण ना.
मग असा गेलो असा आलो लगेच. शामराव कामाच्या बाबतीत एकदम तरबेज आहे, विषयच नाही काही. हा लगेच येतो घेऊन. तुम्ही काय जादू झाली ओ आबा.
हा अरे काय नाही, चल.
काय हाय का हाय का हाय का? अरे माणूस बोलतो तर थांबा सुद्धा बा. काय चाललंय? हा
काय नाही, जावं म्हणलं जरा सायकल बिकल नीट करून आला अशी.
आयला हायला तुम्ही दोघं म्हातारे लयच एन्जॉय करता बा गावात. हा मग
म्हातारे एन्जॉय करता का बरं, काय झालं?
काय म्हणजे काय टोपीन बिपीन आणि दाढी कमून नाही केली?
अरे तिकडे गेलतो पुण्याला मी गणपती पाहायला.
होय, तुम्हाला माहितच नाही का अण्णांनी काय किस्सा केला?
हा नाही काय केलं?
अहो तुम्हाला सांगू, तुम्ही आपल्या गावात बरं का त्याशी पप्प्याने गाडी आणली आणि ती गाडीचा चालला होता विषय.
हा हा बर. हा
तर विषय होता होता आबा म्हणे, अण्णा म्हणले मला आईला तुम्ही फिरता हे करता, मी असं नाही करत.
हा
आणि म्हणले गाडी दिली दिली गाडी आली आणि त्यांना.
बर.
आणि थोड्या वेळाने काय झालं माहिती आहे का, आम्ही आपल्या नेहमीप्रमाणे गेलो तिथं पाहतो अण्णांनी काय केलं होतं माहिती तुम्हाला?
हा हम्म काय?
जीन्स पॅन्ट, शर्ट, वरून जॅकेट आणि नाण्याने सुगंधाबाईचा ड्रेस पंजाबी.
हा हा हा
आम्हाला काय माहित कोण आहे.
अरे क्या बात आहे.
रस्त्याच्या कडेला गुलू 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 गप्पा चालल्या होत्या बरं का. मी म्हणलं आयला या म्हाताऱ्याला काय सवय सुचलाय बा म्हणलं.
अरे पण तो शंकर्या जगतो बरं का आयुष्य.
नाही खरंच खरं तेवढं आहे.
आणि एक लक्षात घे श्याम, माणूस म्हातारा झाला म्हणून जागायचं असं का त्यांनी तेच करायचं असं नसतं, उलट त्यांनी जास्त करायचं आणि फ्रेश राहायचं.
नाही नाही नाही
थोड्या दिवसाचं आयुष्य आहे श्याम, आलं का ध्यानात?
खरंय खरंय खरंय. भारीच भाऊ तुम्ही दोघं बी ना खरंच ना, म्हणजे आपल्या गावात आहे ना खरंच तुम्ही दोघं जगता बा.
<laughs> मग अरे जगलंच पाहिजे आयुष्य, थोड्या दिवसाचं जरी असलं ना चांगलं जगायचं एकदम, माहितीये का श्याम?
ते मला चांगलं आठवते ते राजेश खन्ना डायलॉग बा, बाबू मोशाय जिंदगी लंबी नहीं होनी चाहिए बडी होनी चाहिए.
हा जिंदगी बडी होनी चाहिए.
खरे खरे.
हा. बाबू मुशाय.
<laughs> बरं चला येऊ का?
हा हा या
हा चल.
जाने मन छिपके छिपके आ गया है दिल. का बा कुठं चालले?
फाट्यावर चाललो रे, सायकल रिपेअर करायची ना जरा.
हा या पिशवीत काय आहे?
पिशवीत?
हा आई काय?
अरे ही श्यामेची पिशवी वाटतं बरं का, बोलता बोलता असं विसरून गेला.
हा का?
दिशीन का त्याला?
देईन ना.
हा मी चाललो फाट्यावर.
हा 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 देईन.
हा येऊ का? दे बरं का तेवढी पण ध्यानाने.
ए ठीक आहे, कुठं चालला रे?
घरी चाललोय.
घरी चालला ना?
हा.
आयला मला लय उशीर होईन का आम्हाला. ही शामरावची पिशी देतो का तेवढी?
ए नाही भाऊ, मी नाही देणार.
अरे दे ना राव.
ए जाय तो तो शामराव तू जोडला.
अरे मला उशीर होईन, दे ना. जर एवढी दी जा.
काय याच्यात?
काय खा सांग तुला काय करायची लोकांचं?
मग तूच दे ना मग धर.
जाय घेऊन.
ए, ए, गाण गाण इकडे एक काम कर, हे ना काल माझ्याकडे सही आलं तेवढं भाऊसाहेब आले आता आणि तिथे काळे पाटील बसले, तेवढं देऊन ये त्यांच्याकडे.
चाव डेपुटी. हा मग या देऊन मी ड- पिशवी देऊन येतो.
कुठं झाला पिशी घेऊन?
आ, ये जाल्या पिशवी दिली श्यामरावची.
ती पिशी राहू दे, हे महत्वाचं आहे. धर हे दे आणि त्यांना म्हणा डेपुटीने दिले सही करून, जा पटकन.
बरोबर.
आणि मग लागलं ते काय कर, हे देऊन आला ना मग ही पिशवी नेऊन दे.
हा म्हणजे तेच तरी बसतो, डबल डबल जामा डबल डबल यायला पाहिजे, जायचं परत इथून परत ये तर ते तर.
अरे काय त्या तर त्या तर बसला तिथं रे. मला सांग, नुसतं जायचं आणि यायचंय आणि हे नुसतं नेऊन द्यायचंय. म्हणजे मी तुला एक काम सांगितलं, तुम्हाला एक काम सांग तिकडे जायला.
अ, तुम्ही द्या नेऊन, तुम्हाला जायचंच आहे ना चाली.
कोणाच पिशवी?
श्यामरावची.
बरं तू एक काम कर, तू देऊन ये, मग बघू आपण आल्यावर बघू. जाय जाय, देतो मी शामराव भेटलं तीन. एक काम नाही सांगितलं तर दुसरे चार मला फाटे फोडायला लागला. मी काम करतोय का तो काम करतोय माहिती हेच कळत नाही मला.
ओ शामराव इकडे.
काय ग, काय बोलवलं मला?
गुलाबजामुन कुठे?
गुलाबजाम
काय झालं? तुम्ही पैसे घेऊन गेले होते माझ्याकडून.
हा ना,
अम्मा
आईला आणली होती मी, पिशवी होती हातात.
आणले होते पिशवी होती, मग भूतान नेली काय का कुत्र्याने नेली?
अरे नाही नाही बरोबर आहे. ते आबन मी आहे ना सायकल संग बोलत बोलत चाललो होतो आणि बोलता बोलता अडकून काही सायकलीले मी मी आणतो लगेच जाऊन आणतो मी.
तुम्हाला काही अक्कल आहे का? माझ्याकडून दोनशे रुपये नेले म्हणे मला दोन चार खायसाठी, फुकट खायचं आणि ते बी तिकडेच विसरून यायचं. आता आपण गुलाबजामुन ठेवले असतील का?
नाही त्यांना कुठं काय माहिती त्यात काय.
लाज वाटायला पाहिजे शामराव तुम्हाला. मला पहिले गुलाबजामुन आणून द्या, बाकीचं मला माहित नाही.
आणतो ना, किती भनभन करते राव तू.
पैसे द्या नाही तर रिटर्न, मी जाते माझी माझी घ्यायला.
अरे मी आणले पैसे दिले तिथं, मी काय तुला वाटलं काय दारू बिरू बिलो पैसे तुया? ए अग
वास तर तसाच येतोय का? परफ्यूमचा वास येतोय.
अगं नाही ग,
तुम्ही पहिले घेऊन या जा. काही खरंच नाही, तुम्ही खर्चून टाकले असणार आहे पैसे माझे.
अगं नाही ना, मी खरंच आणले होते, पिशीत होते.
शामराव इतके चाबर आहेत ना तुम्ही.
मी आणतो थांब, लगेच घेऊन येतो.
आओ
आलो आलो. आईला आबा घरी नाही, आता कुठं बघायचो या आबाला. आबा तर म्हणला सायकल नीट करायला कुठं फाट्यावर जायचंय, आता फाट्यावर जावा का? आईला अवघड आहे बुवा आता. आईला आबा दिसले.
अरे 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 काय
आबा सायकल कुठे? सायकल
लावली ना फाट्याला कामाला.
कामाला चला बरं मग.
हा कशाला? मला नाही, मला काम आहे, जाऊ दे.
अहो मै पिशी गुतली होती ना त्या सायकलीला, मग त्याचं काय करायचं तुम्हाला?
पिशी काय होतं त्या पिशीत?
पिशी कुठे सांगा आधी मै.
जाल्याला दिली ना, जाल्याला नाही दिली का तुला?
हो आबा तुम्ही जाल्याकडे कशाला दिली पिशी? माई पिशी मला द्यायची ना मग आणून.
अरे मग मला गाडी तिथं लावायची होती ना, कुठे सायकलीवर घेऊन फिरू तुझी पिशवी? आणि
आय आबा तुम्ही आता जाल्यान ठेवली असेल का ती पिशवी? आता कुठं बघावं जाल्याला,
बघ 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 जाल्याला बघ.
अवघड आहे बा तुमचं बिना आबा, खरंच काय खरं नाही तुमचं.
जालो.
काय रे श्याम्या?
अरे चालू ती तुझ्याकडे आबाने पिशी दिली ना, ती पिशी कुठे?
हे श्याम्या, काय होतं रे त्या पिशीत?
तो नाही पाहिलं ना, मग जाऊ दे. कुठे ती पिशी सांग ना मला.
ए मटन बिटन होतं काय रे श्याम्या?
गपना, तुला काय करायचंय? मटण काय होतं, दगड होते दगड त्याच्यात. पिशी कुठे सांग मला पहिली.
म्हणूनच जड लागत होती काय नू.
अरे सांग ना पिशी कुठे.
सोप्या भाषेत सांगू का इंग्लिश भाषेत?
सांग भाऊ, कशी बी सांग, पण सांग.
पिशी डिग्याकडे दिलेली आहे. डिग्यानी तुझ्यापर्यंत पोहोच केली का नाही ती मला माहित नाही.
ए झाल्या,
<laughs> डिग्याकडे दिली ना पिशी, काय करतो जाल्या?
मला नाही दिली त्यांनी. डिग्याकडे काय द्यायची तुला?
अरे मला घाई होती म्हणून मी म्हणलं दे त्याला.
कुठं तार फरायचं होतं काय माहित तुला, गाई होती तुला. आता डिग्या डिग्याला कुठं बघू आता. डिग्या
बघ डोळ्यानी.
खायला वैताग झाला बा डोक्याला नुसता मायात. कुठं पाहूया डिग्याला, मला काही कळा ना आता. अय हरी, अरे डिग्या पाहिला का?
हा हा तो काय तिथं आतमध्ये बसेल.
कुठे? इथं आत आहे का?
हा.
हायला काय कुठाने करून ठेवली काय माहिती नाही आता. पाहिलं का हे गायबाने इथे?
लय खराब झालं भैया पण.
अरे गायबाने आहे हा, आयो काय आयो, पिशी कुठे आहे माहिती?
अयो डेपुटीने दिलं नाही तुमच्याकडं?
आता डेपुटीचा काय संबंध येते? जाले तुझ्याकडे दिले ना मला द्यायला, मग कुठे आहे पिशी?
हा अहो, मी येत होतो तुमच्याकडे, पण डेपुटी म्हणे ग्रामपंचायत मध्ये जाय, ते ग्राम भाऊसाहेबला ताट दी आणि अं, तिथंच सामान पोराला मदत करायला.
मग आणि पिशी
डेपुटी जर
डेपुटी काय काय बने रे तू?
त्या होत त्या पिशीत लय जड हो- होती बरं का थोडी.
तुला काय करायचं त्या काय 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 होते त्याच्या पिशीत? माकड तोंड, पिशी घरी आणून द्यायची ठेवती. आता डेपुटीला कुठं बघू आयला वैताग आला बा मला तर आज त्या पिशी पायी. डेपुटी इकडे आहे का?
काय रे काय रे श्याम,
काय नाही, ती पिशी न्यायला आलतो.
कोणची पिशवी?
ती डिग्या म्हणलं ना डेपुटीकडे दिली म्हणून, द्या ना डेपुटी पिशी.
आणि डिगेकडे काय दिली तो पिशवी?
मी नाही दिली पिशी.
मग मग म्हणतो बी मी दिली नाही, मग डिगेकडे आली कस काय पिशवी?
जाऊ अहो, ते लय मोठं रामायण आहे, कुठं सांगत बसू तुम्हाला. सांगा ना कुठे ठेवली पिशी, द्या ना राव. डे
आमचा डिगे काय पिशव्या बागायला काय तू? होय, माणसं कामाला गुती तू तू कामाच्या यायला. हा सदा ना कदा काही ना काही दुसऱ्याला काम सांगत राहायचं उगा आपलं.
अहो डेपुटी मी नाही दिली, सांगितलं ना तुम्हाला. पिशी आहे ना ती चुकून आहे ना आबाच्या सायकलीला राहिली होती. आबाने दिली जाल्याला, जाल्याने दिली डिगेला आणि डिगेने दिली तुम्हाला. असा मोठा प्रवास आहे पिशीचा. सांगा ना कुठे.
माया नाही ध्यानात राहत बाबा, कुठं ठेवली मला माहिती काय.
हो डेपुटी असं नका करू, कुठे ठेवली म्हणजे तुम्ही पिशी? अहो पिशी पाहिजे मला.
असं काय एवढं सोन्यासारखं पिशीत पाहिजे मला, एवढा टाचाकला लगी.
तुम्हाला नाही हो सोन्यापेक्षा मोठी सोनं नाही त्याच्यात.
मग काय
कुठे सांगा ना राव डेपुटी पिशी.
त्या तिथं वर ठेवली, पण असं काय लगेच इतका तो पिशी करता पळत पळत आला.
अहो तसं नाही डेपुटी, त्याच्यात ना ते ती घुशी मारायचं औषध आहे, म्हणून म्हणलं कोणाच्या हाताला नको लागायला, म्हणून मी काळजी करत होतो एवढी.
मग अच्छा अच्छा, घुशी मारायचं औषध आहे. मला वाटलं का घुशी मारून आणल्या त्याच्यामध्ये.
हा लय नाही हो, लय घुशी झाल्यात त्याच्यात.
जाय तिथे पलीकडे ठेवले जाय.
पाहिला इथे ठेवली काय?
बाई खुश होईन आता. सुगंधा, ए सुगंधा,
काय हो शामराव?
वाट्या घेऊन ये वाट्या.
आई आणले का? आणि लगेच खायचे होय?
मग अगं बाई काय सांगू तुला,
थांबा मी आणते वाट्या.
तिला काय माहित किती कुटाणा झाला माया माग, किती हिंडलोय मी. लय हिंडलोय गुलाबजामूसाठी. गुलाबजामून आणायला जेवढा त्रास झाला नाही तेवढा पिशी सापडायला त्रास झालाय मला.
खरंच होय?
तुला नाही माहित किती वैताग झालाय मला या गुलाबजामुन पायी.
खरंच होय?
मग
अहो पण तुम्हाला काय सांगू, मला इतके गुलाबजामुन खाऊ वाटत. काढा पटकन, काढा काढा.
हा ना, हा ना, मला बी लय खावं वाटले.
अय्यो काय हो हे, काय दगड पाण्यामध्ये?
अगं नाही, गुलाबजामुन आणले होते मी.
हे गुलाबजामुन आहे का? ही गुलाबजामुन आहे का? तुम्हाला काही वाटतं का आता? तुम्हाला काय म्हणावं गड्या? बापरे, त्याला दोन दोन अगा, गा, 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 गा. तुमच्या तर तुम्हाला धरा खा, धरा खा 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 खा.
सगळं अंगावर. अयो अयो,
मला हे दगड खाऊन का म्हणजे दात पाडायचे होते का? हा धरा हे
आता मला काय माहित दगड कसे झाली ते.
दगड कसे झाले. अहो मागच्या वेळेस तुम्हाला पेरू आणायला लावलंय तर चोरून आणले लोकांच्या इथून. किराणा आणायला लावला एकदा, आता पैसे तिकडे घालून पिऊन आले होते जाळे तुम्ही. आणि आता याला दोनशे रुपये दिले, हे दगड आणले का मला खायला? खा बरं तुम्ही मला खाऊन दाखवा एखादं.
नाही ना, मी कसे खाऊ दगड?
हा ना, मग मला कसे खाऊ घालत होते?
मला नाही माहित खरंच, मी गुलाबजामुन आणले होते सुगंधा.
निघा इथून पहिले. एक काम सांगितलं, पैसे द्या माझे.
पैसे दिले ना गुलाबजामुनवाल्याला.
अ, हे गुलाबजामुन आणले का?
मला नाही माहित काय झालं हे पी.
शामराव मी हे दगड डोक्यात फेकून आणि ना, मला पहिले पैसे द्या.
मी देतो तुला पैसे, आता माझ्याकडे नाही आहेत पैसे. मी आहे ना ते पिश कोणी काय केलं मला तपास लावा लागेल.
तुमच्या तर तुम्हाला लाज वाटायला पाहिजे काही.
अयो,
तुम्ही मला पैसे आणून नका देऊ, मग सांगत असते मी तुम्हाला.
सगळे कपडे खराब केले माझे.
परत या तुम्ही इकडे, निघता का इथून?
काम ऐकाव का नाही आज झालंय तो.
भया काय गुलाबजामुचा पसारा हा.
आईला मी माझ्या हाताने गुलाबजामू घेतले, पण ते पैसे दगड आले कुठून? आता कोणी टाकले असते? आबा नाही करायचे, जाल्या डिग्या डेपुटी डेपुटी बी नाही करायची. शंभर टक्के ना जालनेच गोळ घातला असणार आहे. जाल्या तुला नाही सोडित मी आता. लय विचारित होता ना काय पिशीत काय पिशीत.
अरे शामराव इकडे ना.
हाव डेपुटी लय गणगण आहे मला.
अरे ये ना दोन मिनिटं.
कायला बोली काय नव्हते माय माय गणगण कायला बोली. जाल्या इथं बसलाय काय तू?
काय काम होत?
गुलाबजामुची पार्टी आहे.
आईला डेपुटी जाल्या तोच बदलली ना माई पिशी.
<laughs> मी नाही. <laughs>
काय
अरे बाबा त्याच्या पिशीमध्ये घुसाचं औषध होतं, गुलाबजामुन होते.
हा व्हय?
गुलाबजामुन मला नंतर सापडले.
हा
ती पिशी नेली नाही आणि मला त्या पिशी जागेवर गुलाबजाम सापडले. मी म्हणलं बघितलं, अयो गुलाबजामू. <laughs> आणि मग मी लगेच तुम्हाला बोलिलं, पण ह्यो बोलायचा राहिला.
काय डेपुटी तुम्ही अहो.
आकर ना आकर आकर ना आकर आकर.
करा करा.
कस काय कस काय गुलाबजामुन चांगले आहेत ना?
काय चांगले आहे गुलाबजामुन, पण मय मय नव्हते ती.
मग आम्हाला हा कोणाचे होते?
काय राहिले का दोन चार राहिले?
हा राहिलेत ना. कोणाला द्यायचे?
सुगंध सुगंधाबाईचे होते ते.
दोघांना बायला द्यायचे. कधी मित्राला कधी गुलाबजामुन नाही चारले.
हा
बाया माणसं म्हणले का गुलाबजामुन आणि रसमलाई आणि मलाई बर्फी आणि पेढा आणि खुर्मा आणि चुरमा आणि, पण मित्राला कधी चारायचं नाही.
हा.
लेमन गोळी घ्यायची म्हणले तरी चिकटवाणी करतो. पण याला असाच खिंडीत गाठीत जायचा आणि इथून पुढे याच्या पिशवीवर लक्ष ठेवायचं.
हा, मी लक्ष ठेवीन.
हा जातो का?
अजून आहे का एक आहे का अजून?
चल पळ, खाऊन टाक रे, नजर लागल.
टाटा.
हा बघा नाही.
नाही संपलं.
संपला. जा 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 ना जा.
काय आता
<laughs>
मुंगी झाली आज त्याची.
पुंगी झाली कडे आज तोच चावडीत सापडला.
श्यामराव.
जाय बघू नको.